रोशने, कोण होय होय हे? आणि रोशनले त्या भावाले कायले भेटायला आली? एवढा मोठा माणूस, त्या भावापेक्षा तर लय मोठा आहे होय हवाला. चांगला वयस्कर माणूस आहे ना. हा, त्या भावाले भेटायला एवढे मोठे मोठे मित्र आहेत त्या भावाचे. काय माहीत, काही मला नाही माहीत. आता आपले सूरज गेले रोशनले बोलवाले, तर आता काय माहीत का. आणि ते म्हणे तिकडल्या तिकडून म्हणे मी इथं चाललो म्हणे आपल्या साईडवर, तर ते चालले जाणार आहे ना, रोशनले इकडं पाठवून देणार आहे. अन काय माहीत का बाप्पा, अन काय आहे ना काय नाही. तर तो माणूस बी किती रागात दिसून राहिला इकडं बसलेला तो टकला टकला, तो माणूस किती रागात दिसून राहिला जी आई. भैया, रोशन को आप कैसे जानते, कैसे जानते रोशन को?
अरे भाभी जी, क्या बोलूं मैं आपको, मैं उसका फ्रेंड नहीं हूँ, मैं उसका दोस्त नहीं हूँ. वो क्या है ना कि आप पहले उसको बुला के लेके आओ, आप लेके आओ उसको, बुला के लेके आओ.
बापा रे, भल्लाच तोऱ्यात बोलून राहिला. असं काय केलं बाप्पा रोशन? हा, कधी बोल पाठवते तर रोशनले काय माहिती सूरज. हाँ, लेकिन बता तो सही क्या हुआ, क्या हुआ वो तो बताओ आप. आप कुछ बता नहीं रहे, कुछ नहीं, और हमें कुछ समझ में नहीं आ रहा. क्या हुआ, वो रोशन ने क्या किया वो तो बताओ. आले बाई, आले हो, आले हो रोशने, ते आई बाबा आले. असं काय केलं बापा रोशन? हा, हे माणसं एवढे वयस्कर वयस्कर माणसं घरपर्यंत येऊन राहिले बापा, असं काय केलं यानं?
देखो चाचा, देखो, रोशन तो नहीं आया, रोशन तो आया नहीं. ये कौन है लोग?
ये उसके आई बाबा है, आई बाबा. वो बोलते हैं ना मम्मी पापा, मम्मी पापा है.
अरे भैया, आपके बेटे को क्यों नहीं लाया साथ साथ में? उसको लेके आओ, उसको लेके आओ पहले आप उसको लेके आओ, रोशन को लेके आओ, रोशन को.
देखो, वो आने वाला नहीं है. वो उसको बोला हमने आने के लिए, लेकिन वो घर पे नहीं है, वो बाहर गया, वो नहीं आया. आप बताओ क्या हुआ तो.
देखो बहन, मैं बोल रहा हूँ आपको कि उसको लेके आओ, मैं उसी से बात करता, वो उसको लेके आओ आप. देखिए सरदार जी, मैं उसका पिता हूँ और ये उसकी माँ है, तो आप मेरे को बता सकते हैं सब बात. वो डरा हुआ है लड़का, वो घर पे ही है, बाहर नहीं गया, डरा हुआ है. ऐसा डर रहा है वो, ऐसा क्या हुआ, क्यों डर रहा है वो, क्या किया उसने, वो आप मेरे को जानना है. वो कुछ बता नहीं रहा, वो रो रहा है और डर के घर पे बैठ गया. वो बोल रहा है कि मैं उसके सामने नहीं जाता करके, तो वो नहीं आ रहा है. आप बताओ क्या किया उसने ऐसा, वो क्या किया उसने ऐसा, बताओ, मेरे को भी पता चलनी चाहिए क्या किया उसने.
हा ना बापा, सांग ना जी. अ भाऊ, सांग ना.
आप बोल रहे हैं इसलिए बोल रहा हूँ मैं. हाँ, आपके लड़के ने मेरा टेम्पो बेच डाला और वो भी 80,000 में. मेरा 4 लाख का टेम्पो 80,000 में बेचा उसने. हाँ, उसको उसको लेके आओ आप उसको लेके आओ. मेरे घर पे ये तेरा लड़का किराए से रहता था, किराए से रहता था और मेरा टेम्पो बेच के चला आ गया उधर.
हा, तुमचा टेम्पो विकला रोशन ना? माय बोल, असं नाही आहे ना. रोशन कसं काय विकत? रोशन कसं काय विकत? थांबा थांबा, मी रोशन घेऊन येतो, थांबा.
देख भाई, मैं झूठ क्यों बोलूंगा? मेरे भी दो लड़के हैं, एक लड़की है. हाँ, इसके इससे ये रोशन से बड़े बड़े लड़के हैं मेरे वाले. मैं झूठ क्यों बोलूंगा? आपका लड़का है ना बिगड़ा हुआ है, बहुत बिगड़ा हुआ है आपका लड़का. किसी का कुछ, किसी का कुछ. वो लड़कों के साथ रहता था मेरे घर पे. वो आप लोग पता नहीं है, पढ़ाई करने के लिए भेजते हो तो लड़कों पे ध्यान रखना चाहिए आपको, क्या कर रहा, क्या नहीं कर रहा. हाँ, लड़कों के साथ रहता था, तीन चार लड़कों के साथ, शराब पीता था. हाँ, रात में देर से आता था घर से और भाड़ा भी नहीं देता था. मैंने बोला उसको भाड़ा दे दे करके सब लोगों, सब लड़के को. और आपका लड़का शराब पीता है और क्या बोलते, बाकी लड़कों पे पैसे उड़ाता है. उसके आप जो भेजते थे ना उसको पैसे, मेरे को पता था आप भेजते थे मेरे अकाउंट में और उसके लिए वो मैं हूँ. आप जिसके अकाउंट में पैसे भेजते थे ना आपके लड़के के लिए, वो आदमी मैं हूँ. मेरे ही अकाउंट में भेजते थे आप उसके लिए पैसे, मैं देता था उसको.
बापा रे बापा, बापा बापा, रोशन दारू पिते? अरे देवा, काय करा बाई? आ शिक्षणाले पाठवलं यायले, यायनं काय केलं रे देवा? सांगा सांगा, काय करावं मायबापानं, काय करावं मायबापानं? आ विश्वास ठेवू ठेवू आपण अडी नडीतले एक एक रुपया एक एक रुपया जोडून यायच्या शिक्षणावर उधळतो, एवढ्याले पैसे बिना विश्वासानं पाठवतो आणि हे काय केलं यानं? थांबा, जाओ जाओ, रोशनले घेऊन ये, रोशनले घेऊन ये. आज आज याले ना अशी कांटो धरून जा जा, घेऊन या तुम्ही रोशनले पहिले. हमको तो भैया कुछ पता ही नहीं था. आप हमको बता सकते थे ना फोन करके. आपने हमको बताया क्यों नहीं? इतना होने के बाद इधर आ गए, वो भी आपका टेम्पो बेचने के बाद.
अरे दीदी, वो क्या है, मैंने बहुत बार बोला था वो आपका नंबर देने के लिए, वो देता ही नहीं था. जब मैं सुबह उसके पास उसके रूम में जाता था ना, तो वो लड़के चार के चार गायब और रात को आते थे घर पे और मैं तब सो जाता था. मेरा टेम्पो में मैं माल लेके जाता था तो रात को मेरे को नींद आती थी, तो मैं कभी कभी ऊपर रहते थे वो, तो जाता था तो दरवाजा अंदर से बंद करके देते. कितना भी बजाओ, कितना भी बजाओ, वो खोलते ही नहीं थे. फिर मैं थक जाता था और घर पे आके सो जाता था. सुबह उठ के उसको पकड़ेंगे ऐसा सोच के जाता था तो ये सुबह गायब हो जाते थे. और क्या बोलते हैं, उसके ऊपर बहुत सारा कर्जा हो गया था. हाँ, बहुत सारा कर्जा हो गया था उसके. इधर से पैसे लिए होंगे उनने, कहाँ कहाँ से पता नहीं कहाँ कहाँ से लिए होंगे उसने पैसे. और मेरा टेम्पो बोल रहा था कि अंकल, आपका टेम्पो दे दो मेरे को, काम करना है इधर, काम सीखूंगा मैं आपके साथ रह के. मैंने बोला ठीक है, शायद इसके दिमाग में आ गया होगा कुछ अच्छी बात, तो मैंने दे दिया. मैं क्या बोलते हैं उसको, उसने टेम्पो वापस ही नहीं लाया, टेम्पो वापस ही नहीं लाया. वो भी तो नहीं आया लेकिन टेम्पो भी वापस नहीं लाया. मैंने बोला आज लाएंगा, कल लाएंगा. हाँ, मैं 4-5 दिन हो गया वहाँ देखता ही रह गया, लेकिन उसकी राह, लेकिन वो आया ही नहीं, आया नहीं. फिर मैंने वो लड़कों को पकड़ा, लड़के बोलने के लिए तैयार नहीं थे उसके साथ ही वो. लेकिन फिर बाद में मैंने उसको पुलिस वालों को लेके आया और फिर बाद में बोला उसने ये गाँव ही करके. मैं इधर पुलिस वाले को लेके आने वाला था, लेकिन आप मेरे अकाउंट में पैसे भेजते थे ना, इसलिए मेरे को पता था कि आप लोग अच्छे होंगे, इसलिए मैंने वो पुलिस वाले को इधर लेके नहीं आया. केस वेस कुछ करी नहीं मैंने इसके ऊपर, सिर्फ इसको और मेरा टेम्पो मेरे को वापस चाहिए दीदी. मैं कुछ भी करो, आप मेरा टेम्पो ला के दो. इसने अच्छे 80,000 में मेरा टेम्पो बेच दिया. वो जिसको टेम्पो वो बेचा ना, वो मेरे पहचान का ही है. उसने बोला मेरे को कि मेरे 80,000 दे दे और टेम्पो लेके आ, टेम्पो लेके जा. अब क्या करूं मैं, बताओ दीदी, क्या करूं मैं भी? अगर मैं 80,000 दे देता उसके, हाँ, लेकिन मेरे भी तो पैसे है ना वो. एक तो इसने कितने दिन हो गए मेरे भाड़ा ही नहीं दिया और ऊपर से मेरा टेम्पो भी बेच दिया. आज तो मैं उसको अच्छे से पीटता, आपके लड़के को छोड़ूंगा नहीं मैं उसको दीदी, छोड़ूंगा नहीं. आज मैं रोशन को अच्छे से पीटता. 5 दिन का, 5 महीने का मेरा भाड़ा बाकी है और वो तो नहीं दिया, लेकिन मेरा टेम्पो ही बेच दिया इसने.
आ गया, आ गया, ये लड़का आ गया. पूछो, आपके लड़के से पूछो. साले, तेरे को ऐसे पीटूंगा ना मैं आज. हाँ, तेरे को ऐसा पीटता हूँ ना मैं. रोशन, तूने मेरे पैसे तो नहीं दिए, मेरा टेम्पो भी बेच दिया.
बाई बाई, काय करावं बाई याचं वालं? रोशनचं एवढा बिघडला हा, माहीत बी पडू नाही दिला आम्हाला. हा, किती बिघडला. आणि तो माणूस काय करते ना काय नाही आता. काय लेकरं आहे रे बापा हा. हा, काय करावं यायचं? हा, मायबाप चांगले शिक्षणासाठी बाहेर पाठवते, काही बनले पाहिजे, काही शिकले पाहिजे. ठेवून का भरोसा लेकराईवर आता? हा, ठेवून का या पोट्ट्यानं असं करून ठेवलं? त्याचा टेम्पो विकला. बाई बाई, एवढ्या मोठ्या माणसाचा याला भेवही नाही लागला. हा, आता काय करून 80,000 रुपये कुठून देईन बाई मायबाप? हलकट वानाच्या नालायका, इथं येऊन बसला. हा, बहिणीच्या लग्नाला ये म्हटलं कुत्र्याले तर आला नाही, नालायक थुत्र्याले. हा, आणि टेम्पो, त्या माणसाचा टेम्पो विकला यानं हा.
तू मेरा टेम्पो कैसे भी लाके दे, मेरे को कुछ नहीं पता. मेरे 5 महीने का भाड़ा भी दे और टेम्पो भी दे. तेरे दोस्तों को बोल, कुछ भी बोल, मेरे को कुछ नहीं पता. मेरा तू पहले टेम्पो लाके दे और 5 महीने का भाड़ा भी दे, नहीं तो तेरे ऊपर ना मैं केस ही लगाता. ये बात ध्यान में रख तू. अभी तो ऐसे पीटूंगा तेरे को साले, और मेरा टेम्पो भी लाके दे तू अभी. अंकल, अंकल, वो दोस्तों ने मेरे को उकसाया था ये टेम्पो बेचने के लिए. वो बोल रहे थे टेम्पो बेच डाल करके. मैं नहीं बेचने वाला था. वो मेरे दोस्त ही बोल रहे थे. कर्जा ज्यादा हो गया था. वो लड़के बेकार थे, मेरे को नहीं पता था. उसने ही मेरे को ऐसे फंसाया, वो लड़कों ने, बाकी लड़कों ने फंसाया.
अबे, माँ बाप के बारे में तो सोचता थोड़ा. हाँ, इतने मेहनत करके वो पैसे भेजते थे तेरे को. हाँ, उसके बारे में तो सोचता ना थोड़ा सा.
तो कायचा विचार करन जी आमचा भाऊ? तो नाही करन विचार. तो विचार केला असता, त्यानं असं केलं असतं का?
बहीण माय बी, हा, शिकवण का माय बापाच्या लेकरायले सांगा. हा, त्या बहीण माय बी, आत्ताच बहिणीचं लग्न झालं, तिने एवढा पैसा लागून गेला, तोही बी अजून वापस द्यायचाच आहे मी. हा, निर्मल भाऊचा. आणि ह्या पोट्ट्यानं असं कांड करून ठेवलं. काय करू मी आता? काय करू? हा, काय करावं काय समजून नाही राहिलं म्हणजे. हा, ह्यावाल्या पोट्ट्याचं मी म्हटलं चांगलं शिकन सवरण, नोकरीवर लागन. हा, या ना तिकडं जाऊन भलते धतिंगेपणा केले. आपको इस पे ध्यान देना चाहिए था अच्छे से. अरे बाबू, आता आम्हाला काय माहीत? आम्हाला असं वाटलं आमचं लेकरू हाय बा शिकत. असं थोडी माय बाप विचार करते लेकरं असेच करून बा म्हणून. हा, मग का आम्हाला असं माहीतच कुठं पडलं? हाय बा, आता अभ्यास करत हाय बा, करते बा आता बाहेर गावी राहते अभ्यास करूत तर.
देखिए, इसने मेरा 5 महीने का भाड़ा तो नहीं दिया, वो मैं छोड़ दूंगा. वो जगह की बात है. जगह जगह के कोई पैसे मेरे नुकसान नहीं हुआ, वो जाने दो, जगह की बात है. मैं बोलूंगा कि चलो गरीब को दे दिया, लेकिन मेरा टेम्पो, टेम्पो के पैसे अभी क्या करूंगा मैं? हाँ, मैं केस डालता इसके ऊपर. ये शिक्षण वाला लड़का है, इसलिए मैंने इसके बारे में सोचा और यहाँ घर तक आ गया आपको आपको बताने के लिए. नहीं तो मेरे घर वाले बोल रहे थे कि केस डालो करके. हाँ, सब बोल रहे थे मेरे को, लेकिन मेरे भी दो लड़के हैं, इसलिए मैंने कुछ सोचा है उसके बारे में. ऐसे मैंने एकदम फटाक से केस नहीं किया इस पर.
भाऊ, तुमचं 5 महिन्याचं भाडंही देतो मी आणि तुमचे 80,000 रुपये ते वाले तुम्हाला ते बी देतो, पण माझ्यावर जेवढं वेळ वेळ लागेल तुम्हाला. मी आताच्या आता नाही करू शकत बा. आणि माझ्या लेकरावर तुम्ही केस नका लावू, त्याचं पूर्ण जीवन बर्बाद होऊन जाईल. हा, एक केस जर त्याच्या नावावर पडली ना तर कसं काय करायचं ना, तर ते बी चाललं जाईल. हा, आता मी इकडंच जवळपास त्याला शिक्षणाला लावतो आणि नाही शिकलं तर घरी त्याला डवरे हाकला लावतो. पण आता नाही का त्याचं हे नाही करत, आता त्याची गय नाही करत मी. पण भाऊ, थोडंसं मला वेळ द्या तुम्ही.
नालायक वानाच्या, आम्हाला जीव द्यायला लाव तू, जर खाल्ला हलकटा, जर खाल्ला आम्हाला तू. याच्यासाठी पैदा केलं मी तुला? हा, याच्यासाठी पैदा केलं का रे नालायका? हा नालायका, याच्यासाठी पैदा केलं तुले हे असे कांड करून ठेवासाठी? म्हणून येऊन राहिला इथं आणि गुमसुम गुमसुम तिकडं बसन मागं, इकडं बसन समोर, कोणासोबत बोलून नाही राहिला, कोणासोबत काही नाही. हा, एवढं मोठं कांड करून ठेवलं 80,000चं. आता कुठून घाला भरू हावाला मी 80,000चा? हा, कुठून भरू आता मी नालायका?
आई सोड ना आई, आई सोड ना आई, आई सोड ना आई, आई वा, आई वा, आता नाही करीन ना ते पोटे पुढे होय ना आई, ते बाकीचे माझ्यासोबत होते सोबती, त्याच्यामुळे झालं ना आई असं.
सोड म्हणून राहिला तू? हा? सोड म्हणून राहिला, सोड म्हणून राहिला. चांगली अशी कांटून तुझी नडीच पिचकतो आज मी, आज नडीच पिचकतो मी आज तुझी. काय करून बाई, मारण नाही तर? हा, काय करून नाही? 80,000 म्हणजे किती झाले? हा, किती झाले 80,000? आताच माझ्या बाबाने माझ्या लग्नासाठी माझ्या सासऱ्याकडून एवढं मोठं कर्ज घेतलं आणि या रोशननं असं करून ठेवलं नालायकानं, पल्ल पोट बदमाश निघाले. आता माझे आई बाबा काय करण? आता वावराला लावा लागत त्याचे पैसे कुठून कुठून काय काय करण बिचारे. तू काय लय लढतो वर रोशनी? लढू नको, होईन बरोबर. रडू नको तू, तू रडू नको बरं, होईन बरोबर. टेन्शन नको घेऊ, तू रडू नको. पण आई, तुम्हाला तर माहित आहे ना, माझ्या बाबांना आपल्या बाबाकडून कर्ज घेतलं, तेच तर पेडाचं आहे, अजून अजून वावराने पैसे लावणार आहे. आणि आता या वाल्या नालायकानं असं करून ठेवलं. आई बोलत नाही तर मारत नाही तर काय करून तुम्ही सांगा बरं. आता हे 80,000 रुपये कुठून आणा आई? हा, पहिले पैसे ठीक आहे आपल्यावाले, बाबाचे पैसे उशिरा देईन, पण वावराला तर लागन ना आता, वावराला लागन नाही का? आता कुठून करून माय बाबा? पण बरोबर, तू नको टेन्शन घेऊन, होते सगळं बरोबर होते. लढल्यानं काही होऊन राहिलं का? सोडवा. ए चंदा, सोडून दे बरं, सोडून दे त्याले, सोड बरं. ए चंदा, सोड.
चंदा सोड, सोड त्याला सोड. ए चंदा सोडव, सोडव चंदा. ए चंदा, मारून आता काय होणार आहे? उठ, सोड बरं.
नाही नाही, आज मी ना याचा जीवच घेऊन घेतो. हा, एवढं याचा जीवच घेऊन घेतो मी आज. हा, ज्यानं ना एवढं मोठं आम्हाला आता विहिरीत जीव द्यायला लागते याच्याच्यानं आता. हा, एवढे मोठे पैसे बाई, एवढे मोठे पैसे बाई, 80,000 रुपये, 80,000 रुपये. आता सांगा बरं आपण काय काय करू? हा रोशनीचे बाबा, आपण काय काय करू? या माणस या नालायकानं शिक्षणासाठी पाठवलं होतं, यानं आगाऊ कान करून ठेवला. दारू प्यायला लागला, एवढी मस्ती आली का रे? अंगात दारू पिऊन राहिला तू.
सोड ना, सोड, सोड बरं, सोड.
कुठं पाहिता रे तू, कुठं पाहिता? हा, पहिन पहिन कुठं पाहिशीन तू? हा, घरी तर येणारच आहे ना तू? हा, कुठं पाहिशीन तू? हा, एवढं मोठं आता याले ना, याले बिलकुल पाठवायचं नाही, तुम्हाला सांगतो रोशनीचे बाबा. याले बिलकुल आता कुठंच शिक्षण बंद आहे याचवाला. याले ना डवरे हकला लावायचे, याला डोबाल न्यायचा आता, सरकी डोबाल घेऊन जाऊ याले आता. हा, याले कामाला लावायचं आता, याले कामाला लावा, लावा याले, लायकीचं नाही हे शिक्षणाच्या. <laughs> काय करू काय नाही करू, काही समजून नाही राहिलं आता. यानं तर सारं पागल पागल करून टाकलं, माझ्या डोकं दुखायला लागलं आता हे एवढं मोठं माहीत पडल्यावर. अव चंदा, अशी हिम्मत नको हारू, हिम्मत नको हारू.
काय करू व? काय करू निर्मलाबाई आता तूच सांगा, तूच सांग व, हा? आताच पोरीचं लग्न झालं मायवाल्या. माय पोरगी तरी परवडली व निदान काही नाही काही असे कांड तर करून नाही ठेवले. माय पोरानं पाय काय करून ठेवलं हा? सांग व, एकटं एकटं म्हणता म्हणता मी ना सगळ्यात जास्त लाड केला, माय रोशनीपेक्षा जास्त लाड केला याचा. हा, म्हटलं शिकाईन चांगलं हे होई हा, माझ्या म्हातारपणी हे करन, यानं पाय काय करून ठेवलं.
छा बहीण माय बी आता काय करावं हा? काय करावं माय बापानं आता? हा, आम्ही काय करावं आता? सांगा बरं, सांगा बरं निर्मलाबाई, काय करावं अशा लेकराच्या काय करावं आम्ही?
तू सांगू निर्मलाबाई, आता कोणाच्या तोंडाकडे पाहू मी आता? सांग बरं, सांग बरं. 17 लोकांना आता उसनच मागत बसू? पहिलेच डोक्यावर माय एवढं कर्ज झालं. हा, बरं ठीक आहे, निर्मल भाऊचं 2 वर्षानं देऊ, एक वर्षानं म्हणता 2 वर्षानं देऊ, पण आता वावराला लावा लागेल आता 80,000 रुपये. यो माणूस ऐकून नाही राहिले. यो माणूस तर म्हणते मला पैसे पाहिजे, नाही तर पोलीस केस घेतो करतो. आता ते पोलीस लेकराले आता पोराले आपण जेलात टाकून देऊ का हो? सांग बरं, टाकू देऊ का हो? होईन का हो माय म्हणते जेलात टाकू द्याले? किती काय माई असली न काही असली तर आपल्या लेकराला खरंच पाठवून का हो? हा, तू सांग, जेलात जाऊ देईन का मी आता? तू सांग बरं. आता तर मला काही समजूनच नाही राहिलं बिचारे. काय करू आता? या माणसाचे पैसे कुठून देऊ? येऊ ते येऊन बसला इथं. हा? तरी नालायकपणाचं तुला सांगतो, हे ना असं हे होतं. हा, मला वाटेस, मला वाटेस तरी पण यानं तर काही नाही काही हे असं आलं ना, त्याच्या चेहऱ्याकडे पाहून नुसतं असं चुपचाप चुपचाप चुपचाप. नाही तर रोशन्या असं राहीच नाही. हा, रोशन्या असा घरी आला का इकडं फिरन तिकडं फिरन, हे बनन ते बनन, आई मला हे बनवून दे, आई मला ते बनवून दे, असं करत राही. ह्या वेळेस आलं ना तर त्याचा रंगच बदलून गेला. नाही काही बनवून मागणं, नाही बरोबर खाणं, नाही काही. हा, मला समजलं, पण मला हे नाही समजलं का याने एवढं मोठं काही केलं असन बा. मला वाटलं 1000-2000चं काही असन बा. हा, एवढं कांड करून ठेवलं.
अरे दीदी, मैं आपसे बात करने वाला था, आपसे बात करने वाला था मैं, लेकिन इसने मेरे को नंबर ही नहीं दिया और नंबर तो नहीं दिया, लेकिन मेरे को उसका घर पता कुछ बताया नहीं मेरे को. मैं बार बार पूछता रहा, तेरे घर पे जाना है, तेरे घर पे जाना है, मेरे को तेरे पापा से मिलना है, लेकिन बोलता ही नहीं था कुछ, कुछ बोलता ही नहीं था. क्या करूँ बताओ? हाँ, मैं आप क्या करूँ आप बताओ. अगर मैं मेरे घर पे कोई स्टेट विस्टेट होती तो बोलता मैं कि नहीं, बाद में देना करके, लेकिन मैं क्या करूँ? मेरे ना नीचे दो रूम है और एक ऊपर है. ऊपर ये बैचलर वाले रहते, मेरे को लगा कि वही उतना ही सहारा हो जाएगा अपने को, रूम के पैसे मिल जाएंगे तो भाड़े के पैसे मिल जाएंगे. और मेरे लड़के भी शिक्षण पानी वाले है, लड़की भी अभी शादी करनी है लड़की की. मैं क्या करूँ आप बताओ, क्या करूँ मैं? हाँ, अगर ऐसा वैसा होता अच्छे घर मेरे भी हालत अच्छी होती तो बोलता कि चलो 2-3 साल के बाद देना, लेकिन वैसा नहीं है ना. हाँ, मैं भी तो मजबूर हूँ ना भाभी, मैं भी मजबूर हूँ.
नाही जी, तुम्हाला कोण काय म्हणून राहिलं बापा? तुम्हाला कोण काय नाही म्हणून राहिलं, तुम्हाला काहीच नाही म्हणून राहिलं. तुमचंच नुकसान झालं आता. हा, टेम्पो विकला त्यानं तुमचावाला, तुमचंही काम अटकून असं. हा, काय करावं आता, आम्हालाही सुचून नाही राहिलं. थांबा बापा, आता थोडेसे थांबा, थोडंसं टाईम द्या आम्हाला. काय काय म्हणते तर, पण पोलीस केस नका करू त्याच्यावर भाऊ. तुम्ही पोलीस केस नका करू. हा, माय पोराचं जीवन बरबाद होऊन जाईन जी. पोलीस केस नका करू तुम्ही त्याच्यावर.
नहीं करनी थी, पुलिस केस नहीं करनी थी, इसलिए तो यहाँ तक आया ना मैं घर ढूंढते ढूंढते. और वो लड़की बताने रहे थे, उसको पीटा मैंने, तभी जाके बोला उसने. नहीं करनी थी, पुलिस केस नहीं करनी थी, इसलिए आपकी तरफ देख के मैंने यहाँ तक आया. हाँ, मेरे को पता था कि हाँ, उसके माँ बाप अच्छे है करके, लेकिन ये लड़के को मैंने, आपके लड़के को बहुत बार समझाया, हाँ, मेरे लड़के जैसा है वो। बहुत बार समझाया कि तू बाहर रहता है करके, तेरे माँ बाप तेरे को पैसे भेजते, अच्छे से रहे, ये गंदे लड़के के साथ मत घूम। हाँ, बोला उस लड़के को मैंने अपने रूम से निकाल डाला, लेकिन ये रात को आ जाते थे। हाँ, रात को आ जाते थे, मेरे को पता भी नहीं रहता था। अभी मेरे घर पे जवान जवान लड़की है, लड़के है, मेरे लड़के ने वो लड़के को एक दो बार पीटा भी, उसके जो साथी है ना उसको पीटा भी, फिर भी आते, फिर भी आते वो, यही बोला था उसको।
तुम्ही भाऊ तुमच्या पैशाची काळजी नका करू. मी तुमचा एकूण एक पैसा देतो, तुमचं 5 महिन्याचं भाडं बी देतो आणि तुमचे 80,000 रुपये देतो. फक्त टाइम लागन बा. हा, टाइम लागन, माझ्याकडून एका जमाना होणार नाही देणं. तुम्ही माझ्या जीवही घ्या, हा, तरी माझ्याला एका जमाना देणं होणार नाही. तुम्हाला सांगतो मी. आता तुम्ही बी गरिबीतलेच आहे, मी बी गरिबीतलाच आहो, मी एक शेतकरीच आहो. मी काही खूप मोठा लेलँड नाही आहे ना भाऊ, मी शेतकरीच आहे. आता टाइम कसा आहे, पिका पाण्याचा हे लावणे आहे, आता वावरात पीक पाणी लावायचं आहे आम्हाला. हा, टाइम असा आहे, अशा वेळेस पैसे आम्हाला बाहेरून काढावं लागते. हा, आणि अशा वेळेस या पोरानं असं कांड करून ठेवलं. हा, सांगा बरं काय करावं आता सांगा.
नंतर तू लढणं बंद कर. तुम्ही दोघे आहे मायलेकी लढणं बंद करा. तुमच्या लढल्यानं काही होणार नाही. ए रोशने, तू बी लढणं बंद कर बा. मलेच टेन्शन आलं आता, काय करून माय आई बाबा, यानं डुकऱ्यानं असं करून ठेवलं नालायकानं. पण काय करून माय बाई माय बाप, मी नाही असं करून ठेवलं, नाही तर मी नाही बी लग्न नसतं केलं सध्या 2 एक वर्ष. पण मला काय माहीत असं होईन बा म्हणून माझ्यासोबत. मी तरी लग्न पटकनच केलं. हे माय असं नसतं झालं तर लग्न करा नसतं लागलं मला लवकर. मग सगळं मायामुळेच झालं हे. त्यामुळे काही नाही झालं. तू सांगितलं का त्याले? त्या भावाला तू सांगितलं का असं कर बा म्हणून? हा, जे हातातल्या गोष्टी असते का? जे होते ते होते, जे झालं ते झालं. हा, त्याला कोण बदलू शकते? नशीब कोणी बदलू शकत असते काय? हा, स्वतःवर दोष देऊन राहिली. बंद कर लढणं चुपचाप. आणि भाऊ तुम्हाला सांगतो मी, सरदारजी तुम्हाला सांगतो, हे बा त्याची परिस्थिती एवढे पैसे एका दमान देणार नाही आहे. हा, तुम्हाला सांगतो तर थोडं थांबून थांबून दर महिन्याले दर महिन्याले असे घेत जा थोडेसे, चार पाच चार पाच असे असे करू करू देणार आता ते तुम्हाला. आणि असं करून तुम्हाला ऐका लागन बा. तुम्हाला सांगतो, तुम्ही जिदपणा नका करू भाऊ.
पर भाभी जी, मेरा टेम्पो, वो टेम्पो कैसे लाऊंगा मैं? हाँ, वो मेरे पहचान का है। हाँ, इसलिए उसको मेरा टेम्पो पहचान का मिला तो वो मेरे घर तक आया कि ये टेम्पो तेरा है क्या करके, एक लड़के ने भेजा करके, मेरे को बेचा करके, तो वो मेरे घर तक टेम्पो लेके आया। तो टेम्पो मेरा ही था, उसको पता था, लेकिन वो पैसे थोड़ी देगा। कितना भी पहचान वाला हो, वो अपने पैसे तो निकालेगा, वो ऐसे मेरे को टेम्पो वापस देगा क्या? नहीं देगा। अभी मेरे पास तो 80,000 रुपये है नहीं, फिर मैं कहाँ से लाऊं? और टेम्पो बिना मेरा काम कैसे चलेगा, आप बताओ। मेरे को सब्जियाँ ये वे सब लेके जाना पड़ता और बाकी भी सामान टेम्पो में ही लेके जाना पड़ता। किसी का भाड़ा रहता, किसी का कुछ रहता, किसी का कुछ रहता, तो मेरे को टेम्पो में ही लेके जाना पड़ता। अभी मेरा भाड़ा बंद रहेगा, मेरे घर पे पैसे नहीं आएंगे तो कैसे चलेगा, आप बताओ।
हां, तर तुम्ही कुठून नाही कुठून पाहून ओळखी त्याच माणसाने म्हणा तुम्ही का बा देतो बा मी थोडे थोडे, नाही तर कुठून बी तुम्ही काढून त्याला देऊन द्या, आम्ही देतो ना लगेच तुमचे पैसे. हा, देते ते दोघे नवरा बायको, ते इमानदार आहे, ते काही तेवढे हे नाही आहे. मायावाल्या गॅरंटीवर मी तुम्हाला सांगून राहिली. हा, मी तुम्हाला आता माझ्याजवळचे 20,000 रुपये आहे ते देतो मी तुम्हाला, आणि बाकीचे तुम्ही दर महिन्याला 7-7 हजार रुपये घेऊन जात जा, 7-7 हजार रुपये. आणि जमन का रे चरण? चरण जमन का? 7,000 रुपये देत जाशील का दर महिन्याला याले?
निर्मलाबाई, कायले देतो तू, कायले देतो? राहू दे, राहू दे, नको देऊ. मी पाहतो काय करायचं काय नाही. तर त्याला काही पैसा नको देऊ तू. मी सांगतो त्याला का मी आता पुढल्या महिन्यापासून त्याला देत जाईन 7-7 हजार रुपये, पण 20,000 रुपये नको देऊ तू. तू किती करता माझ्या आमच्यासाठी? हा, पहिल्या लग्नाच्या पोरीचा पूर्ण खर्च उचलला तू. राहू दे, राहू दे, नको देऊ. मी पाहतो काय करायचं.
अरे चरण, ते होतच राहील, होतच राहील, ते होतच राहील, ते जाऊ दे. पण हाय माझ्याजवळ देतो. आणि ह्यो माणूस काही बिना पैशानं मानणार आहे का? इथून जाणार आहे का? तुला तरी वाटते का बिना पैशानं जाईन बा म्हणून? तर त्याचंही बी काम रुकलेलंच आहे म्हणते. या त्याचा टेम्पोच घरी नाही आला, त्याचं काम कसं चालू होणार आहे? हा, तर त्याला मी 20,000 रुपये देऊन देतो. बाकीचे 7-7 हजार रुपये तू महिना त्याला देत जा त्याच्या अकाउंटमध्ये टाकून. आणि राहिले 20,000ची तर देजो तुझ्याकडून होईन तेव्हा. असं काही नाही, आता हाय माझ्याजवळ म्हणून देतो आणि आमची ऐपत आहे द्यायची म्हणून देतो, आणि नाही तर आमची ऐपतही असून द्यायची नाही दिलं तुला, अशा वेळेस कामी नाही पडलं तर काय कामाचं मग? हा पैसा आदला काय कामाचा आता मग? आता ते पोरगं, आता ते पोरावर यानं केस लावली ह्या माणसानं, तर कसं जमणार मग? त्याचं पूर्ण भविष्य बरबाद होऊन जाईल. हा, केस गीस लावली नाही, रागात येऊन त्यानं खरंच लावली केस, मग काय करायचं मग? नाही व निर्मलाबाई, नाही व, माझ्या पोराचं सर्व जीवन बरबाद होऊन जाईन व केस लावली तर. आतापासून त्याच्यावर केस लावून नाही व. देवा, तू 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 देऊन दे. माझ्याजवळ भांडे आहे, माझ्यावाले सोन्याचे भांडे माझ्याजवळ आहे, ते विकून मी तुला त्यांनी संध्याकाळी आणून देतो लगेच. आजच जातो सगळं दुपारून, मी माझ्यावाले हे ठेवतो, गहाण ठेवतो आणि काही करतो, पण तू 20,000 रुपये देतो, तू त्याला देऊन दे 20,000 रुपये या माणसाले. हां, आणि मी देतो तुझ्यावाले लगेच. मी बिचारे देवाले वावरासाठी ठेवले होते. आता म्हटलं वावरासाठी इकडून तिकडून पैसा नाही भेटला, वावरासाठी इकडून तिकडून पैसा नाही भेटला तर भांडे गहाण ठेवीन म्हटलं आणि ते तैला मैला घेऊन येईन खताच्या याच्या त्याच्या वावरात पेरासाठी. ते भांडे कायच्यासाठी करते माणूस? हा, सोनं नाणं कायच्यासाठी करते? असं अडी नडील ठेवासाठीच करते ना. आता मी ते म्हटलं वावरासाठी लावीन बा म्हटलं, नाही भेटले हिच्या बाबाले पैसे इकडून तिकडून, तर आता हे वाला गाला बुजवा लागते. सांगू काय करू मी आता? अहो, तर मी कुठं म्हटलं तुला आजच्या आजच दे म्हणून? तू लाव ना वावराले. तुझे भांडे जे आहे ना ते काय करतं तू कर. मी काही म्हणलं नाही तुला आजच दे बा म्हणून. हाय माझ्याजवळचे 20,000 रुपये म्हणजे मी ना गाणी लपू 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 ठेवलेले आहे, माझ्याजवळचे देऊन राहिली मी. हां, आणि हे आपल्या चौघा पाच जणांमध्येच राहिली पाहिजे गोष्ट, 20,000 रुपये दिले बा म्हणून. निर्मल आपल्या त्या निर्मल भाऊले काही सांगू नको. हां, निर्मल भाऊले तेवाला काही सांगू नको. हे मायाजवळचे नाही का, मी ना कसे याच्यातले त्याच्यात, त्याच्यातले याच्यात करू करू 20,000 रुपये जमा केलेले आहे. ते कसं अडी नडीले असो बा आपल्याजवळ. हां, मग कसं हे सूरज मागत राहते म्हणजे पैसे कधी कधी. हां, कधी कधी नसले पेट्रोल पाणी द्या पट्ट्याला लावून ठेवा लागते मला. आणि असं बी तर राहते होते आहे माझ्याजवळ, तर ते घेऊन जाय. हां, हे गोष्ट आपल्या तिघा चौघात राहू दे. तू याकडून जेव्हा देणं झाले 20,000 रुपये तेव्हा देजो. आणि मी तुले आताच म्हणत नाही, हाय माय अलमारीत ठेवूनच आहे ते 20,000 रुपये. आता तसे बी तिथं पडूनच राहत होते अलमारीत, त्या कामी आले. हा, तुले देऊन राहिले. काय ले तुले भांडे भांडे हे करतं, तेवाले भांडे ठेवतं गहाण. आणि तुले लागेच वावरासाठी काय करायचं ते कर्ज म्हणा. हा, पण घेऊन जाय, माझ्याजवळचे मी देऊन देतो त्याला, या माणसाला देऊन देतो.
निर्मलाबाई, किती करशील वा आमच्यासाठी हो तू हा? सांग हो, मी तुला लग्न पहिले माझ्या पोरीचे किती बोलली वा, काही म्हटलं ढोबळी मिरची हे ते किती बोलव, किती ते आला काटा केला ना. आता तू माझ्यासाठी किती करतो, माझ्या लेकरासाठी, माझ्यासाठी. हो निर्मलाबाई, तसं नसते व, तसं नसते चंदाबाई, तसं नसते. जाऊ दे आता, असं थोडी नसते. आता हाय माझ्याजवळ म्हणून देऊन राहिली बाई मी, नसते तर मी म्हणलं असतं नाही आहे म्हणून. हा, मग असे पैसे कोणत्या कामाचे बिचारे. हा, जाऊ दे. म्हणलं तर म्हणलं तू ना मला ढोबळी मिरची, <laughs> त्याच्यात काय आता येईनच होय मी तुझीवाली ढोबळी मिरची म्हण, नाही तर अजून कोणती मिरची म्हण बिचारे.
पर 20,000 रुपये लेके क्या करूंगा मैं दीदी? 20,000 रुपये लेके क्या करूंगा? उतने में मानेगा नहीं वो, मानेगा नहीं ना दीदी.
पा भाऊ, आता तेवढे साहेबा आम त्याची ऐपत नाही ना माई बी नाही आणि माणसापर्यंत ही गोष्ट नेऊ शकत नाही बा आम्ही. हा, तुम्हाला सांगतो, कोणाचपर्यंत ही गोष्ट लिहू शकत नाही. हे आपल्या आपल्यामध्ये निपटवा लागन. तुम्हाला 7,000 रुपये महिना तो चरण द्या आणि त्याचा बाप, त्या पोराचा बाप, आणि मी आता तुम्हाला कॅशमध्ये 20,000 रुपये देऊन राहिली. अगर तुम्हाला मान्य असेल तर ठीक आहे बा. पोरावर केस काही लावू नका तुम्ही. तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला दोन दोन पोरं आहे, विचार करा थोडेसे. आता यावेळी एकदम अचानकमध्ये तुमच्या घरी असे कोणी माणसं आले आणि मनानं 80,000 रुपये माय घेतले आणि असं आणि तसं कान करून, तर तुमच्याकडून तरी होईन का देणं? तुम्ही सांगा बरं, होईन का? त्याच्याकडे पहा थोडंसं, त्याच्या तोंडाकडे पहा थोडंसं, त्याच्याकडे पहा. हा, असे नका करू, समजून घ्या, समजून घ्या. तुम्ही शेवटी माणूसच होय, समजून घ्या थोडंसं.
हो जी भाऊ, मी देतो तुमचे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी इमानदार आहो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा एक एक रुपया देतो मी, एकही रुपया पचवत नाही तुमचा. ते 80 तर देतोच देतो, पण तुमचे माझे जे भाड्याचे आहे ना ते बी देतो. आता त्याचे मित्र राहो का माय पोरगं राहो, कोणी राहो, पण आता माय पोराले तर ठेवलं होतं ना मी ना, तर तुमचे सगळे पैसे देतो मी. पण मला वेळ द्या बा, तुम्ही असे घोड्यावर बसल्यासारखे नका करू, वेळ द्या मला, वेळ वेळ द्या. आणि ते निर्मलाबाई म्हणते तसं करा बा आता तुम्ही. हाँ, ठीक है बा, देखता मैं कुछ क्या आपका होता है तो दे दो आप 20,000 रुपये मेरे को, देखता मैं केस वेस नहीं लगाता, लेकिन आगे से आप है ना, आपको बोल रहा हूँ मैं भाई, आगे से अपने बच्चे पे ध्यान रखना और इधर उधर भेजोगे भेजना मत, अभी अभी मत भेजना, क्योंकि आपका लड़का ना भेजने लायक नहीं है. बहुत सारे लड़के रहते बाहर अपने माँ बाप को छोड़ के, कितने अच्छे से पढ़ाई करते, कितने अच्छे से रहते हैं, और आपका लड़का, हाँ, ये उसको समझना चाहिए घर की परिस्थिति कैसी है, क्या है, अपने माँ बाप गरीब है, हाँ, और हाथ पे लाते हैं, खाते हैं, ये समझना चाहिए उसको. उसको उसने तो ऐसा करने करने को नहीं होना ऐसे. हाँ, बड़े बड़े घर के लोग बच्चे रहते हैं, वो भी वो अच्छे से पढ़ाई करते हैं और ये देख ये आप देखो घर के अच्छे है भी नहीं, हाँ, और गरीबी है और क्या बोलते किसानी है आप, लेकिन किसान के लड़के को समझ में नहीं आना चाहिए अपने घर की परिस्थिति क्या है क्या नहीं, माँ बाप कैसे काम करते हैं, कैसे कुछ करते हैं, ये समझना चाहिए था उसको. अभी बाहर ना इसको भेजो मत, ये भेजने लायक नहीं है आपका लड़का. उसको ना काम पे रहने दो, काम पे रहने दो. अगर इधर पढ़ाई करेगा अच्छे से तो ठीक आपके इधर, नहीं तो उसको भेजो ही मत.
आता पाठवतो का मी भाऊ त्याले? आता नाही, आता आता झालं त्याचं, आता अंगाच्या वरचं झालं. आता त्याला नाही पाठवत, आता तर त्याला पाठवतच नाही. आता चांगला त्याला काम आता असा कसतो का नाही, घे म्हणा बाबू, त्या नशिबात आता हेच आहे. हा, चांगलं शिकवाले आम्ही त्याला हे केलं, एवढा पैसा लावला, पण त्यानं त्या पैशाचं चीज केलं का? काहीच नाही केलं. आता त्याला मुड्डे धरून चांगलं वावरातच दाबतो. आता थांबा थांबा तुम्ही, नाही तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही आम्हाला सांगितलं नाही एक शब्दानं, तर तुम्हाला माहीतही नव्हतं म्हणा आमचा नंबर, घरदार. हा, जाऊ द्या, जे झालं ते झालं, पण आता आता नाही पाठवत त्याला शिक्षणाला. थांबा, मी पैसे घेऊन येतो आणि देतो तुम्हाला. थांबा थांबा भाऊ.